आज मी तुम्हाला काही अवघड प्रश्न विचारणार आहे. तुम्ही तयार आहात ना?
गंमत चांगली करता तुम्ही.
बघूयात. तर तुम्ही इन्व्हेस्ट करता का?
का करणार नाही मी?
तुम्ही माझ्या प्रश्नाचे सरळ उत्तर नाही देत आहात.
तुम्हाला उत्तर कळत नाहीये.
हो किंवा नाहीमध्ये उत्तर द्या.
तरच तुम्हाला कळेल ना?
क्लॅरिटी असणं महत्त्वाचं आहे.
ते तुम्हाला असणं अवघड आहे.
हो किंवा नाही.
ऑफकोर्स हो. सगळे इन्व्हेस्ट करतात आणि करायला पण पाहिजे.
मग काय कधी अशी परिस्थिती येते की तुमच्या जवळ पैसे आहेत पण चांगली संधी नाही आहे?
ऑफकोर्स येते.
अशा वेळी तुम्ही काय करता मग?
चांगल्या अपॉर्च्युनिटीची वाट बघते, अजून काय?
आणि कधी तुमच्याकडे पैसे व चांगली संधी दोन्ही असते तेव्हा तुम्ही काय करता?
काय करायला पाहिजे?
इन्व्हेस्ट करायला हवं.
तर मी पण इन्व्हेस्ट करते.
आणि कधी असं झालं की खूप चांगली संधी तर आहे पण पैसे नाहीयेत, तेव्हा काय करता? नाराज होता, वैतागता का तुम्हाला राग येतो असा विचार करून की इन्व्हेस्टमेंटची एक चांगली संधी हातून निघून गेली?
तेव्हा माझे स्टॉक्स प्लेज करून इन्व्हेस्ट करते.
हॅ?
काय काय?
हे काय असतं?
वेल, ही एक अशी फॅसिलिटी आहे जिथे तुम्ही तुमचे स्टॉक्स प्लेज म्हणजेच गहाण ठेवून त्यावर कर्ज घेऊ शकता. मग तुम्ही तो पैसा इन्व्हेस्ट करू शकता.
असं होतं?
हो, होतं.
वंडरफुल.
आयुष्यात पण असंच होतं. तुमच्याकडे सगळी शक्ती असते, पण तुम्हाला माहितीच नसतं तुमच्याकडे काय आहे.
ही माणसाची सर्वात मोठी चूक असते.
वाह! मॅम, तुम्ही तर फिलॉसॉफर निघालात.
आता मी निघते.
मॅम, बाकीचे डिटेल्स.
स्क्रीनवर बघून घ्या.
मॅम!